सेना उबाठाबाबत अ, माझा हा प्रश्न आहे. भारत पाकिस्तान मॅचच्या दिवशी राज्यभर माझं कुंकू माझा देश ते आंदोलन छेडणार आहे आणि त्यात सिंदूर के सन्मान में शिवसेना मैदान में अशा पद्धतीचे हे आंदोलन असतं. काय आपलं मत आहे?
नाही नाही उबाठानं कुठल्याही राजकीय पक्षानं आंदोलन कुठलं करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता ज्या उबाठाचे नेते म्हणजे रोज सकाळी नऊच्या भोंग्याला येतात, त्यांनी सिंदूर ऑपरेशनबद्दल काय वक्तव्य केलं होतं आणि भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाचा कसा अवमान केला होता हे सगळ्या महाराष्ट्राने, सगळ्या देशाने, देशातल्या सगळ्या सैन्यांनी पाहि सैन्य दलातल्या जवानांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं असं उसना उसना आणून काहीतरी करण्याचा केविलवाला प्रयत्न उबाठाचे या असे सकाळी नऊच्या भोंग्याला येणारे लोक करतायत. महारा देशातल्या सैन्य दलाबद्दल आणि देशातल्या सैन्य दलानं गाजवलेल्या पराक्रमाबद्दल देशवासियांना नेहमीच अभिमान असणार आहे. अशा सैन्य दलाच्या कर्तृत्वाचं, शौर्याचं राजकीय भांडवल कुणीही करू नये.
साहेब, उबाठाच्या नेत्यांची म्हणजे आमदार खासदारांची बैठक उद्या महत्त्वाची होतीये, तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भेटीनंतर आता ठाकरे शिवसेनेच्या बैठकांचा धडाका वाढलेला आहे. काय कसे पाहता आपण याच्याकडे?
कदाचित राष्ट्र उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झालं आणि पूर्ण देशभरातनं संशयाची उंगली ही उबाठाकडे केली जाते माध्यमांच्याकडनं, त्याचं विश्लेषण करण्यासाठी किंवा त्याचा मागोवा घेण्यासाठी अशा बैठका होत असतील.
साहेब, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर त्यांची युती होईल का, काय वाटतंय?
त्या दोन्ही स्वतंत्र पक्षाच्या नेत्यांचा तो विषय आहे. दोन्ही दोन्ही नेते आपापल्या पक्षाचा पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार असणारे नेते आहेत. म्हणजे उबाठाचा अधिकार मान्य उद्धव साहेब घेतात निर्णय आणि मनसेचा निर्णय मान्य राज ठाकरे साहेब घेतात. त्या दोघांनी एकत्र येऊन जर काही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांचं ते घेतील. त्यातनं राजकीय फायदा कोणाचा होणार, राजकीय तोटा कोणाचा होणार, ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत. जर चर्चा त्यांचा त्यांचा निर्णय होऊ द्या, त्यांचा निर्णय झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर बोलू.